मिनिट एक मिनिट एक मिनिट अधिवेशनाला साडेपाच लाख रुपये खर्च आहे हे जे आता सोळा दिवसाचं अधिवेशन आहे ना त्याचा एकूण आकडा किती आहे वकील साहेब काढा आणि तुम्ही आठ दिवस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे यासाठी किती मिनिट आपलं कामकाज झालं त्याची माहिती अधिवेशन झाल्यानंतर मी तुम्हाला राहू देतो साधी गोष्ट नाही सरकार सरकार आता सरकार आता तुम्हाला काही देऊ बी शकत नाही पण सरकारला जाणीव झाली आहे ही धोक्याची घंटा वाजली आहे हे बालाजी पाटील ह्याच्यामध्ये घुसलाय हे आता काहीतरी एगडच घडविणार पूर्ण सरकारला जाणीव झाली त्याच्यामुळं जा। येणाऱ्या काळामध्ये सरकारला तुमच्या बेरोजगारीचा प्रश्न आयरणीवर घ्यावा लागेल आणि बेरोजगारी महाराष्ट्रातली संपवण्यासाठी निश्चितच त्याच्यामुळं इकडे बी मालटी इथं काय करावं लागेल आता लातूर जिल्ह्याची अशी घालू का बसा जरा इथं नाही हो काय अरे मालटे लोक इथं कशी उडाले बघा ते असू द्या तर भावानो आता आपल्याला मुद्द्यावर यायचंय तिकडे अरे एवढे पोलिस कशाला एवढा आम्हाला त्रास दुरले तुम्ही काही शोभेचे कर्मचारी घेऊन जा ना संबंध नाही त्याचा आमचा आमचा त्याचा काही संबंध नाही त्याला बाहेर काढा तर मित्रांनो आपणाला मुद्द्यावर यायचंय तर आता आपल्याला पुढे काय करायचंय तुम्ही सांगाल ते करू आता पुढचा लढा आपल्याला संघटित लढायचंय का नाही लढायचंय लढायचंय आता उपस्थितीपैकी कुणाला कुणाला वाटतंय की हा बेरोजगारीचा लढा महाराष्ट्रामध्ये बुलंद करायचा आहे आपण आवडतो पोलीस आहेत ना पोलीस कशाला आपला महाराष्ट्रातला बेरोजगारीचा लढा बरं आता मला एक एक सांगा तुम्हाला सरकार काही देईल वाटते का आजच्या वगैरे एखाद्याला तर वाटते काही देईल वाटते का कुणाला वाटत असलं तर हात हातोरी करा तुला असं काही करू नका आहे देवगुणी माणूस आहे देव देवा आपल्याला असं कुठे वाऱ्यावर सोडतात का आजच अकरा महिन्याचा कार्यकाळ देतील असं कुणाला जर वाटत असलं तर त्यांनी हातोरी करा वाटते का मग जर सरकार जर आपल्याला दिलं गेलं जे मागून मिळत नाही ते कसं घ्यावं लागेल झगडून हिसकावून घ्यावं लागेल का नाही मग हिसकावून घेण्यासाठी आपली ताकद वाढवावं लागेल मग लढा लढायला तयार आहो का, हो का। आपण एक कटिबद्ध आराखडा तयार करू तालुका लेवलला आपले आपले कामधंदे करत करत आता आपण गावाकडे गेल्यानंतर भात ते भटकी लंगवत सही पाच महिने ते पाच महिन्याचं जॉईनिंग करून घ्या नाहीतर न म्हणून बस चाल तुम्ही एवढे हुशार आहो मी घेऊन का म्हटलं तर आधी जॉईनिंग घेतली असती नाही का नाही ना तुम्ही